विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन अवघे दोन महिने पण झाले नाही तोच महाविकास आघाडीचा फुगा फुटलाय. उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं sanjay raut यांनीच टाचणी लावत महाविकास आघाडीचा फुगा फोडलाय. राऊत यांनीच राज्यातल्या सर्व महापालिका निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार असल्याची घोषणा केली. त्यांनी हे देखील स्पष्ट केलंय की ही घोषणा उद्धव ठाकरेंच्या सहमतीनंच करण्यात आली आहे. आता संजय राऊतांच्या या घोषणेनं महाविकास आघाडीच्या ऐक्यावर प्रश्नचिन्ह उभं केलंय. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांनी मिळून भाजप आणि शिंदे गटाला सामोरं जाण्यासाठी आघाडी निर्माण केली होती. पण महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढण्याच्या विचारात आहेत आणि आता उद्धव गटानंही थेट स्वबळाची घोषणा केली आहे. महाराष्ट्रातल्या या घडामोडीचा दिल्लीतील इंडी आघाडीवरही परिणाम दिसतोय. तिथं अरविंद केजरीवाल यांची आम आदमी पार्टी आणि काँग्रेस विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्र लढणार असल्याचं जाहीर झालंय आणि महाराष्ट्रात उद्धव गटाने स्वबळाचा नारा दिला गेल्यानं महाविकास आघाडीतील विश्वासाचं गणित बिघडताना दिसतंय. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारमध्ये आपलं स्वागत करते. राज्यात होणाऱ्या सर्व महापालिका निवडणुकांसाठी स्वबळाची भूमिका मांडताना उद्धव गटाने स्पष्ट केलंय की आमच्या माणसांना संधी मिळायला हवी. यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, पण याचा आघाडीतील समन्वयावर काय परिणाम होईल? उद्धव गटाच्या या घोषणेवर भाजपचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खोचक प्रतिक्रिया दिली आहे. महाविकास आघाडी राहिली काय आणि फुटली काय, त्यांच्याशी आमचं काहीही घेणं देणं नाही, असं फडणवीस म्हणाले. तर शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनी संजय राऊतांवर टीका करत ही स्वबळाची भाषा असुरक्षिततेतून सुरू झाली आहे असं म्हटलंय. राजकीय वातावरण तापत चाललंय आणि सत्ताधारी व विरोधक एकमेकांवर शाब्दिक टोलेबाजी करण्यात गुंतलेत. याआधी दोन हजार एकोणीस मध्ये भाजपा आणि शिवसेना अशी निवडणूक पूर्व युती झाली होती, पण विधानसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठी युती तोडून काँग्रेस आणि शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी युती तोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत महाविकास आघाडी स्थापन केली होती. पण दोन अडीच वर्षात परिस्थिती बदलली. त्यानंतरच्या राजकीय घडामोडींमुळे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. आता महापालिकांच्या निवडणुकीत आघाडीत राहिल्यास कमी जागांवर निवडणूक लढवावी लागेल याची जाणीव होताच उद्धव ठाकरेंच्या गटाने स्वबळाची भाषा बोलायला सुरुवात केली आहे. त्यात आता पुन्हा एकदा स्वबळाच्या घोषणेनं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. मुंबई, ठाणे, नागपूर सारख्या महत्वाच्या महापालिकांमध्ये सत्ता मिळवण्यासाठी सर्व पक्ष स्वबळावर उतरण्याची तयारी करतायत. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल घडणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. महाविकास आघाडीची ताकद एकत्र राहते का की स्वबळाच्या निर्णयामुळे ती संपुष्टात येते हे आगामी निवडणुकीत स्पष्ट होईल. आता महापालिका निवडणुकीतील हे घडामोडीचं नाट्य कसं उघडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट्स करून आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.